G News गणराज्य की बात.
प्रत्येकाने भान ठेवून बोललं पाहिजे. इजा झालं, बीजा झालं, पुन्हा तिजाची वेळ आणू नका. अजित पवारांचा कडवा इशारा. आधीच दिलं होतं सावधानतेचा संकेत.
चुकल्यानंतर पेपरमध्ये, टीव्हीमध्ये तुम्ही बघता कोण काय करतंय. चुकीचं समर्थन मी करतच नाही. माझ्याही कोणी चुकीचं चूक केली तर त्याबद्दल मी कारवाई करणारा कार्यकर्ता आहे. मी एकदा तुम्हाला समजून सांगेन, दोनदा समजून सांगेन, तीनदा समजून सांगेन, पण इजा बिजा तिजा झाल्यानंतर चौथ्यांदा मी काही समजून सांगत नाही. हा माझा स्वभाव नाहीये. आणि त्यामुळं जर झोपेचंच सोंग घेतलेलं असेल तर त्याला आपण जागाच करू शकत नाही.